नमस्कार मित्रांनो, आज सहा जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार. आज रात्रीला महाराष्ट्रातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यांसह देशाच्या काही भागात आज आणि उद्या पावसाची शक्यता कायम असून आज रात्रीला आणि उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसहित पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण हा पाऊस राज्यात सर्वत्र नसून तुरळक भागात पडणार आहे. प्रामुख्याने यामधील जळगाव, नाशिक, पुणे, नगर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर दक्षिणेकडील सांगली, सोलापूर तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात हलका पाऊस पडू शकतो. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर मराठवाड्यात अंशतः ढगाळ वातावरण राहून दररोज सकाळच्या वेळी दाट धुके पडतील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.